नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. पहिल्या सोमवारी बेलबाई पाचही पानाचे, पाचही पानाचे न बाई मी वाहते प्रेमाचे, पाचही पानाचे न बाई मी वाहते प्रेमाचे. श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. दुसऱ्या सोमवारी बेलबाई अकराही पानाचे, अकराही पानाचे न बाई मी वाहते भावाने, अकराही पानाचे न बाई मी वाहते भावाने. श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. तिसऱ्या सोमवारी बेलबाई 21 पानाचे, 21 पानाचे न बाई मी वाहते श्रद्धेने, 21 पानाचे न बाई मी वाहते श्रद्धेने. श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. चौथ्या सोमवारी बेलबाई 51 पानाचे, 51 पानाचे न बाई मी वाहते भक्तीचे, 51 पानाचे न बाई मी वाहते भक्तीचे. श्रावण महिन्यात वारा झुळझुळ वाहतोय ग, झुड झुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. झुड झुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. पाचव्या सोमवारी बेलबाई यक्षा कृपाणाचे, पाचव्या सोमवारी बेलबाई यक्षा कृपाणाचे, यक्षा कृपाणाचे न बाई मी वाहते देवाचे, यक्षा कृपाणाचे न बाई मी वाहते देवाचे. श्रावण महिन्यात वारा झुडझुड वाहतोय ग, झुडझुड वाहतोय ग न शंकर तपाला बसतोय ग. श्रावण महिन्यात कोकिळा कुहकू गाते ग, कुहकू गाते ग न बाई मी शिवमुठ वाहते ग. कुहू कुहू गाते ग न बाई मी शिवमुठ वाहते ग. कुहू कुहू गाते ग न बाई मी शिवमुठ वाहते.